सर्व सॅम्पल आहेत त्याच्यामध्ये.
हे सर्व सॅम्पल आहेत का?
ज्या तुमचं नाव सांगून येईल त्यांच्यासाठी आपण रेट देतोय जो आपण हार्डवेअरला देतोय 62 रुपये.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आम्ही आलेलो आहोत चिर्ल्या गावात, कारण आमच्या भाऊ नवीन बिझनेस उघडलेला आहे, तो बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि आपण प्रयत्न करू यामधून पण आपण तुमचा काहीतरी फायदा होईल असं याचा प्रयत्न आपण करू. आणि आपल्यासोबत आपल्या दाद्याला आपण आणलेला आहे, तसाच उचलून आणला आहे. आणि आपला सुप्रीत भोईर पण आलेला आहे, हा चड्डीवर आहे, कारण तो तयारी करायला टाईम लावित होता आणि आपल्याला टाईम नव्हता म्हणून आपण त्याला चड्डीवर आणलेला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण भाऊंच्या ऑफिसमध्ये जाऊया. आपण आता ऑफिसमध्ये आलेलो आहोत.
नमस्कार,
नमस्कार नमस्कार,
या बसा.
काय बोलता?
व्यवस्थित.
तर भाऊ, आपण नवीन बिझनेस काढला तर चांगला आहे, पण माझे सबस्क्रायबर आहेत आणि माझे जे यूट्यूबचे फॅन आहेत त्यांचा यामध्ये काय फायदा होईल? नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं आणि तुमच्या चाहत्यांचं आपल्या श्री सद्गुरुपा वायर nails manufacturing कंपनीमध्ये सहर्ष स्वागत आहे. भाऊ, जो तुम्ही प्रश्न केलेला आहात का आपल्या चाहत्यांसाठी याचा काय फायदा आहे, तर चाहत्यांसाठी आपल्या ज्या तुमचं नाव सांगून येईल त्यांच्यासाठी आपण रेट देतोय जो आपण हार्डवेअरला देतोय.
हां,
हार्डवेअरला जितक्या जेवढ्या म्हणजे आपण उलवेला, उरणला, पनवेलला आणि खारपाडा साईडला जो रेट देतोय त्या रेटमध्ये आपण तुमच्या जो तुमचं नाव सांगून येईल त्या रेटनं त्यांना आपण तो रेट देऊ. आणि तो रेट असणार आहे 62 रुपये. आपण 62 रुपये रेट हा आपण पूर्ण हार्डवेअरला देतोय, हार्डवेअरना देतोय, कंपनीला देतोय, आपण L&T कंपनीला देतोय. त्याच रेटनं तुम्हाला तो रेट दिला जाईल जो तुमचं नाव सांगून येईल त्यांना.
तर भाऊ, आपल्याकडं कुठली कुठली म्हणजे क्वालिटी कुठली कुठली आहे?
आपल्याकडे साईज बघा, आपल्याकडं 14 गेजपासून 14 गेज मिळतो, त्याच्यानंतर 12 गेज मिळतो, 10 गेज मिळतो, 8 गेज मिळतो आणि 17 गेज मिळतो.
हां हां,
त्यानंतर आपल्याकडं बाइंडिंग वायरसुद्धा मिळते.
असं आहे का?
आणि सध्या म्हणजे आपल्याला जो कन्स्ट्रक्शनमध्ये चालणारा जो असतो तो 10 गेजचा असतो Khila.
हां,
10 गेजचा मी तुम्हाला असं बघा, हा असतो 10 गेज.
तुम्ही क्वालिटी दाखवू शकता का?
क्वालिटी आहे आपल्याकडे. तुम्हाला मी आपली manufacturing चालूच आहे, तिथे तुम्हाला नेतो, तिथे दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे होतो ते.
हां, चला मग, चला.
चला
तर चला मित्रांनो, आता आपण Khila कसा तयार करतात ते आता आपण पाहूया.
शहरवाले
तर इकडे बघा, हा भाऊंचा गोडाऊन आहे.
या, चालू करो.
आणि आता आपण बघूया Khila कसा तयार होतोय ते आपण भाऊ आता आपल्याला माहिती देतील थोडी. आपला आवाज येईल का नाही ते आपल्याला माहिती नाही, आता बघू, ट्राय करू. म्हणजे तार इकडे बघा, हे या प्रकारची तार आहे. इथून यामध्ये जातो. इकडे बघा आणि इकडे बघा, हा दुसरा परत आहे. अशा Khila म्हणजे आपल्याला साईज पाहिजे. ही तार अशी इकडे बघा, आपण जास्त जवळ जाऊ शकत नाही, थोडा रिस्क आहे. इकडे तार आहे, ही तार इकडे आतमध्ये जातोय आणि इकडे चूक बनली जाते आणि यामधून सर्व जी पाय ही Khila सर्व यामधून येतात.
आणि तिथे पॉलिश केला जातो.
तुम्हाला पाहिजे ती साईज भेटू शकते इकडे. आणि आपली पॉलिश कुठे होतो?
या इकडे
आणि यामध्ये सर्व चुका पॉलिश केल्या जातात.
या machine ही आपण पॉलिश याच्यामध्ये केली जाते. आणि त्यानंतर हा एक पॉलिश पावडर येते, जी लेदर पावडर असते ती आपण याच्यामध्ये मिक्स करतो आणि त्याच्यानंतर ही मिक्स होऊन ही अशा प्रकारे पूर्ण मिक्स होते.
असं आहे. हां हां,
ही जवळपास अर्धा ते पाऊण तास आपण पूर्ण याला असे मिक्स करून घेतो आणि त्याच्यानंतर हे खालून आपल्याला आपला फायनल मटेरियल येतो.
इकडे.
त्यानंतर फायनल मटेरियल झाल्यानंतर तो आपण पॅकेजिंगला सुरू करतो. जेवढी आपल्याला पाहिजे त्यानुसार आपण पॅकेजिंग चालू करतो.
ओके, धन्यवाद. हां
तर तुम्ही आता आपण बघून आलेलोच आहोत कशा प्रकारे मॅन्युफॅक्चर.
हां,
तर मी तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या श्री सद्गृपा वायर nail manufacturing कंपनीकडून आपले तुम्ही आम्हाला भेट दिलीत त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद करतोय.
thank you, thank you, thank you.
धन्यवाद. जय सद्गुरू.
तर मित्रांनो, तुम्ही पण एकदा तरी व्हिजिट द्या इकडे आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर नंबर करून ऑर्डर पण देऊ शकता. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. चला, बाय बाय.